श्रोते हो नमस्कार, मी विवेक वानखेडे. आजच्या ध्यास नव्या भारताचा या कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, भारत सरकारच्या फ्लॅगशिप योजनांचे लाभ लक्षित लाभार्थ्यांपर्यंत वेळेत पोहोचावेत या उद्देशाने विकसित भारत संकल्प यात्रा या नावाची देशव्यापी मोहीम केंद्र शासनाकडून 15 नोव्हेंबर 2023 ते 26 जानेवारी 2024 या कालावधीत आखण्यात आली आहे. भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या दिवशी म्हणजेच 15 नोव्हेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकसित भारत संकल्प यात्रेची सुरुवात केली. ही यात्रा देशातील 2,55,000 ग्रामपंचायतींमधून जाणार आहे. या यात्रेत 2000 पेक्षा जास्त वाहनं ग्रामीण भागातून यात्रेसोबत निघाली आहेत, तर 3700 शहरांमधून यात्रा जाणार आहे. आदिवासी बाहुल भागातून या यात्रेची सुरुवात झाली. समाजातील सर्व व्यक्तींपर्यंत पोहोचणे आणि केंद्र सरकारकडून सुरू केलेल्या योजनांचा प्रसार करून त्याचा लाभ मिळवून देणे हा या यात्रेचा उद्देश आहे. या यात्रेच्या माध्यमातून योजनेचा लाभ मिळालेल्या व्यक्तींची कहाणी सांगण्यात येत आहे. तसेच लाभार्थी आपले अनुभव मेरी कहाणी मेरी जुबानी या पोर्टलवर शेअर करीत आहेत. क्विजच्या माध्यमातून नागरिकांना सरकारी योजनेच्या संदर्भात माहिती देण्यात येत आहे.
संकल्प ही साहस, संकल्प ही सेना, संकल्प ही ज्योती, संकल्प सवेरा.
पंतप्रधान श्री नरेंद्र मोदींच्या प्रभावशाली नेतृत्वाखाली महाराष्ट्र भक्कम आणि चारही दिशांनी प्रगतीच्या मार्गावर आहे, गाठत आहे विकासाची उंच शिखरे.
सत्ता येते आणि जाते, समाज आणि देश तेथेच राहतो. हमारा प्रयास आपके आज के साथ साथ आपके कल को बेहतर बनाने का भी है. लक्ष्य यही है कि सबकी भागीदारी से महाराष्ट्र के लिए और बेहतर काम हो सके, महाराष्ट्र तेज गति से विकास करे.
16 डिसेंबर 2023 रोजी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून विकसित भारत संकल्प यात्रेच्या लाभार्थ्यांशी संवाद साधला. उपस्थितांना संबोधित करताना पंतप्रधानांनी प्रत्येक गावात मोदी की गॅरंटी वाहनाबाबत लोकांमध्ये दिसून आलेल्या लक्षणीय उत्साहाचा उल्लेख केला. काही वेळापूर्वी लाभार्थींबरोबर साधलेल्या संवादाचं स्मरण करून देताना पंतप्रधानांनी सांगितले की या प्रवासादरम्यान 1.5 लाखापेक्षा जास्त लाभार्थ्यांनी आपला अनुभव कथन केले आहेत. पक्के घरं, नळाच्या पाण्याची जोडणी, शौचालय, मोफत उपचार, मोफत अन्नधान्य, गॅस जोडणी, वीज जोडणी, बँक खाते उघडणे, PM किसान सन्मान निधी, PM फसल विमा योजना आणि PM Svanidhi योजना यासह विविध योजनांचे फायदे त्यांनी नमूद केले. आतापर्यंत सरकारी योजनेशी जोडले जाऊ न शकलेल्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा हे एक उत्तम माध्यम आहे, असे पंतप्रधानांनी नमूद केले. एका महिन्यापेक्षा कमी कालावधीत विकसित भारत संकल्प यात्रेचा प्रवास 40,000 पेक्षा जास्त ग्रामपंचायती आणि अनेक शहरांमध्ये पोहोचला असून 1.25 कोटींपेक्षा जास्त लोक मोदी की गॅरंटी वाहनाशी जोडले गेले आहे, अशी माहिती त्यांनी दिली. मोदी की गॅरंटी गाडीचे स्वागत केल्याबद्दल त्यांनी लोकांचे आभार मानले. नुकतंच संपलेल्या विधानसभा निवडणुकीबाबत पंतप्रधान म्हणाले की या निवडणुकींच्या निकालाने मोदींच्या गॅरंटीच्या वैधतेबाबत स्पष्ट संकेत दिले आहेत. मोदींच्या हमीवर विश्वास ठेवणाऱ्या सर्व मतदारांप्रती त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. देशभरातील विकसित भारत संकल्प यात्रेच्या हजारो लाभार्थ्यांनी या कार्यक्रमात दूरदृश्य प्रणालीमार्फत सहभाग नोंदवला. कार्यक्रमादरम्यान देशभरातील 2000 पेक्षा जास्त विकसित भारत संकल्प यात्रा व्हॅन, हजारो कृषी विज्ञान केंद्र आणि सामान्य सेवा केंद्र देखील सहभागी झाले. ऐकूयात ठाणे, कल्याण आणि डोंबिवली भागात यात्रेत सहभागी झालेल्या काही लाभार्थ्यांचं मनोगत.
माझं नाव अर्चना नितीन नागुलकर, माझं वय 33, मी ठाणे इथे राहते. ज्ञानेश्वर नगरमध्ये विकसित यात्रा आली आहे आमच्या नगरामध्ये, ज्ञानेश्वर नगरमध्ये सगळे लोक त्याचा लाभ घेत आहेत. मी सुकन्या योजना काढली आहे, परत ईश्रम कार्ड काढलंय, PM Svanidhi 10,000चं लोन काढलंय. त्याच्यामुळे माझा व्यवसाय पुढे गेलेला आहे. आता मला पुढे 20,000चं पण लोन भेटणार आहे. त्याच्यामुळे मी अजून पुढेचा व्यवसाय मोठा करायच्या मार्गावर आहे. मी मोदीजींचे खूप खूप आभार की गरीब लोकांपर्यंत सगळ्या योजना पुरवतायत.
माझं नाव ज्योत्स्ना अनिल गोले. मी ठाणे येथे ज्ञानेश्वर नगर येथे राहते. माझं वय 42 आहे. मी प्रधानमंत्री योजनेमार्फत 5 योजनांचा लाभ घेतला आहे. ई श्रम, स्वनिधी, सुकन्या योजना आणि आयुष्यमान भारत आणि जनधन झिरो बॅलन्स अकाउंट यामुळे मला फारच फायदा झाला. आणि सुकन्या ही माझ्या मुलीसाठी काढली, आयुष्यमान हे आमच्या आरोग्यासाठी काढलं आणि स्वनिधी याच्यामध्ये माझं कॅटरिंगचा व्यवसाय आहे. मी मुलांना डबे देते, त्यासाठी मला 10,000चं लोन मिळालं. त्याच्यातनं मी माझा व्यवसाय वाढवला. मी व्यवस्थित हप्ते वगैरे दिल्यामुळे UPIने, त्यामुळे नंतर मला दुसरं 20,000चं लोनसुद्धा मिळालं. आणि मी आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचे खूप आभार मानते. आणि ही विकसित भारत संकल्प यात्रा ही फारच छान आहे, असं आम्ही याच्या आधी कधी बघितलं नव्हतं. आणि ही यात्रा अशीच पुढे पुढे चालू राहावी आणि अशाच योजना याव्या आणि आम्ही त्यांचा लाभ घ्यावा.
मैं राकेश मिश्रा लुईसवाड़ी में रहता हूँ, थाने में। मेरा भाजी का व्यवसाय है और स्वनिधि योजना के अंतर्गत मैं 10,000 रुपये का लोन लिया था और इस योजना के अंतर्गत मैं भाजी का व्यवसाय करता हूँ और इसके लिए मैं नरेंद्र मोदी का आभार व्यक्त करता हूँ।
माझं नाव रंजना लक्ष्मण मेनगुदले. मी ठाण्याची रहिवासी असून गेले 40 वर्ष झालं मी ज्ञानेश्वर नगरमध्ये राहते. माझं वय 58 वर्ष आहे. आपले देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या केंद्र शासनाच्या योजनेतून सर्व योजनांचा मी लाभ घेतलेला आहे. स्वनिधी योजना, जनधन खातं, आयुष्यमान भारत योजना, आभा योजना, सर्व योजनांचा मी पुरेपूर फायदा घेतलेला आहे. आणि माझा एक पोळी भाजीचा एक छोटासा व्यवसाय आहे आणि स्वनिधी योजनेमधून मी 10,000 रुपये घेतले आणि त्या UPI बँकेमध्ये मी दर महिन्याला व्यवस्थित हप्ता भरते आणि ते 10,000चं लोन घेऊन माझ्या व्यवसायाला थोडाफार हातभार मिळालेला आहे आणि माझा थोडाफार बिझनेस त्याच्यामध्ये वाढलेला आहे. परत मला आणि 3 महिन्यांनी 20,000चा लाभ भेटेल. त्याच्यातून मला अजून मोठा व्यवसाय करण्याचा माझा मानस आहे. आणि आपले भारत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या देशाच्या लोककल्याणासाठी, गोरगरिबांच्या, मजदूर लोकांसाठी ह्या ज्या योजना आणलेल्या आहेत त्यांचं मी मनापासून खूप खूप आभार मानते.
माझं नाव संगीता अनंत सांडे. माझं वय आहे 50 वर्ष. मी ठाणे शहरामध्ये राहते. माझा व्यवसाय आहे पोळी भाजी केंद्र. मला पंतप्रधान स्वनिधी योजनेची माहिती मिळाली, त्याप्रमाणे मी फॉर्म भरला आणि मला पंतप्रधान योजनेचं अंतर्गत 10,000चं लोन मिळालं. त्यामुळे मला माझा व्यवसाय, जो पोळी भाजीचा व्यवसाय आहे, तो मला वाढवण्यात आला. ह्यामुळे मला खूप आर्थिक मदत झाली आणि ही माहिती मी माझ्या आजूबाजूच्या लोकांना दिली, त्यामुळे त्यांचाही फायदा झाला. आज आम्ही इथे विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून इकडे आम्हाला समजल्यामुळे त्या माध्यमात आम्ही आलो आणि तिकडे अनेक योजनांची आम्हाला माहिती मिळाली आणि त्या अंतर्गत आम्ही बऱ्याचशा योजनेचा लाभ घेत आहोत. त्यामुळे आम्ही आमचे लाडके पंतप्रधान भारताचे, त्यांना आम्ही खूप खूप धन्यवाद देतो.
तर माझं नाव संकेत देशमुख, मी कल्याणमध्ये राहणार आहे. मी प्रधानमंत्री स्वनिधी योजनेचा लाभ घेतला होता 10,000चा. माझं स्वतःचं स्नॅक्स सेंटरचं कार्ड आहे. तो फॉर्म मी ब विभागातनं भरला होता. मला त्याच्या योजनेअंतर्गत भरपूर त्याचा मला बेनिफिट झाला आणि मी त्याचा बेनिफिट मी अजून घेणार आहे. जे मला ज्या आर्थिक अडचणी येत होत्या त्याचा मी तो लाभ घेतला आणि माझा तो बिझनेस मी हाय केला. म्हणजे जो माझा प्रॉफिट समजा महिन्याला 2,000 होत होता, तो प्रॉफिट मला तो 3,000पर्यंत गेला.
माझं नाव टिळक रामचंद्र पवार आहे. माझं वय 48 आहे. आयुष्यमान भारत योजनाचा मी लाभ घेतलेला आहे आणि लोकांना मी हेच सांगू शकतो की मला याचा लाभ झालेला आहे. लोकांनी बी या योजनेचा लाभ घ्यावा.
श्रोते हो, तर चला संकल्प करूया भारताला 2047 पर्यंत एक विकसित देश बनवण्याचे स्वप्न साकार करण्याचा, गुलामगिरीची मानसिकतेला मुळापासून उपटून टाकण्याचा, देशाच्या समृद्ध वारशाचा अभिमान बाळगायचा, भारताची एकता बळकट करण्याचा, देशाचे रक्षण करणाऱ्यांचा सन्मान करण्याचा आणि नागरिक म्हणून आपले कर्तव्याचे पालन करण्याचा. श्रोते हो, आजच्या या भागात आपण इथेच थांबत आहोत. तेव्हा पुन्हा भेटूयात ध्यास नव्या भारताच्या या विशेष कार्यक्रमाच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.